शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी, जे काय पंच्याहत्तर टक्के पीक विमा या जिल्ह्यांपासून मंजूर होता ते वितरण करण्यात आलेलं आहे, म्हणजे की वितरण करणे सुरू झालेले आहे. नेमके शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आहे व त्याचबरोबर कोणत्या कंपन्याकडून मिळणार आहे संपूर्ण माहिती यावर पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जो काही तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करण्यात आला होता त्यापासून शेतकऱ्यांचे जी काही अपेक्षा होती ती पूर्ण होत नव्हती, शेतकऱ्यांचे जे काही नुकसान होते ते भरून मिळत नव्हते. त्यामुळे आता महाराष्ट्र शासनाने जे काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा होता ते पण मंजूर करण्यात आला होता. त्यामध्ये राज्यातील चौतीस जिल्हे मंजूर होते. आता शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये दोन तीन टप्पे करण्यात आले होते. पहिल्या टप्प्याची माहिती आपण दिली होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नऊ कंपन्याकडून राज्यातील विविध जिल्ह्यांना पैसे मिळणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, हेक्टरी बारा हजार पाचशे ते चाळीस हजार पर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळू शकतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यामध्ये तुमचा समावेश असणार आहे का नाही हे कशाहून समजायचे ते समजण्याआधी तुम्हाला कळतो की जे काही तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम मिळाला असेल तुम्ही पंच्याहत्तर टक्के अग्रिमसाठी बी मंजूर आहात, हे पात्र आहात शेतकरी, हे समजून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर तरी पण काही कळत नसेल तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सांगू इच्छितो, तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिमसाठी वैयक्तिक क्लेमद्वारे तुम्ही आपली जी काही तक्रार होती ती मांडली होती आणि वैयक्तिक पीक पाहणी केली होती. त्यामुळे शासनाला डायरेक्ट ॲपद्वारे ती पीक पाहणी व पीक क्लेम प गेले होते. आणि त्याच पीक क्लेमच्या अवलंबावर तुम्हाला हे पंच्याहत्तर टक्के पीक विमा तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. व त्याचबरोबर पाहायला म्हणजे की वितरण करण्यास सुरू झालेली आहे. तेज गतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळत आहेत. व त्याचबरोबर माणिकराव कोकाटे साहेबांनी सांगितले होते की शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे पैसे येणार आहेत. तर डीबीटी प्रणाली कशाद्वारे चालते तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे व आधार कार्डची के वाय सी पूर्ण पाहिजे तरच तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यावर पाहायला मिळतात. नाही तर खूप अडचणी येतात आणि तुम्हाला कळेल की तुम्हाला पीक विमा मंजूर असून मिळाला नाही. तर अशा प्रकारची अडचण येऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा व आधार कार्डची के वाय सी करा. जे काही जिल्हे तुम्हाला माहीत आहेत पंचवीस टक्के अग्रिमसाठी मंजूर होते ते म्हणजे की परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हे पाच जिल्हे पंचवीस टक्के अग्रिमसाठी अधिसूचना काढून मंजूर करण्यात आले होते. व त्याचबरोबर उर्वरित बाकी चौतीस जिल्ह्यांचं काय, तर उर्वरित बाकी चौतीस जिल्ह्यांना वैयक्तिक क्लेम करून व जे काही तुमची स्वतः तक्रार करून पाठवण्यास सांगण्यात आले होते. म्हणजे की जे काही जिल्हे असो, तालुके असो किंवा गाव असो, तुमच्या गावातील काही पन्नास एक शेतकरी असतात त्याचे नुकसान झाले असतात तर त्यांनी वैयक्तिक क्लेम करून पाठवायचे होते. अशा प्रकारची प्रणाली होती. आता या प्रणालीद्वारे तुम्ही जे काही पैसे पाठवले म्हणजे की जे काही तक्रार पाठवलेली आहे त्या तक्रारीनुसार जे काही तुम्ही क्षेत्र पाठवलेले आहे त्या क्षेत्राचं नुकसान दाखवलेले आहे त्याच्यानुसार तुम्हाला पंच्याहत्तर टक्क्याचे पैसे मिळणार. त्यामध्ये तुमचं पीक असेल, कापूस असेल किंवा सोयाबीन असेल यासाठी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. कापूस सोयाबीन पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता वितरण करण्यास सुरू होणार आहे. येत्या काही काळामध्ये तुमच्यापर्यंत पैसे पोहोचून जातील. भेटूया नेक्स्ट मध्ये. पण त्याआधी जर पैसे पोहोचले असेल तर ओके लिहा, पोहोचले असेल तर नाही लिहा. व त्याचबरोबर पंचवीस टक्के पीक विमा जर तुम्हाला प्राप्त झाला असेल तर तुम्ही हा ओके लिहा आणि झाला नसेल तर तुम्हाला हे पंच्याहत्तर टक्के बी होणार का नाही त्याच्याविषयी नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.